मित्रांनो, आज भव्य दिवशी दोन मैदान पार पडत आहेत. एक म्हणजे तांबे, अ, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी, तर दुसरं भोर, तालुका पुणे या ठिकाणी. आणि मित्रांनो, अ, या दोन्ही मैदानात मोठमोठे महारथी आलेतच, त्यासोबत मोठ अ, नवीन चेहरेसुद्धा आपल्या प पाहताना पाहायला मिळतील. अ, भोरच्या मैदानात आपल्याला टिटवी आणि सुंदर म्हणजेच बॉस हे पाहताना दिसले, तर तांबे मैदानात आपल्याला अ, दशमेंद्र कसरी बकासुर आणि चिक्या म्हणजे बक्या आणि चिक्याची जोडी पाहताना पाहायला मिळाली. पण मित्रांनो, सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, अ, यांना प्रश्न पडला असेल की विठ्ठलांना नक्की कोणते मैदान दिसणार, तांबे की अ, भोर, आणि तेजा पाळणार का? तर मित्रांनो, आपण मागच्या वेळेमध्ये पाहिलंच की तांबे मैदानात मैदानात विठ्ठलांना दिसणार नाहीत आणि त्यांचा तेजसुद्धा पाहणार नाही. तर मित्रांनो, आ- भोर मैदानामध्ये तर दिसणार का? तर मित्रांनो, अ, आपले सर्वांचे लाडके विठ्ठलांना हे भोर मैदानावर सुद्धा दिसणार नाहीत आणि त्याचबरोबर त्यांचा तेजसुद्धा आज पाहणार नाही. तर अ, आगामी नक्की कोणत्या मैदानात दिसेल यावरती आपण व्हिडिओ लवकरच घेऊन येऊया. तर तेजाचा फिक्स पायरा आणि मैदान जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजेच मित्रांनो, व्हिडिओ टाकायला टाकायला लगेच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. अ, चला तुम्ही भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.